मित्रांनो, चकित करून टाकणारा असा हा रब्बी ज्वारीचा प्लॉट या ठिकाणी आहे. पाहता क्षणी कोणाचेही डोळे तिरावतील अशा पद्धतीचं या शेतकऱ्यांनी या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. कणसांची साईज पाहता अशी कणसं आजवर मी तरी पाहिलेली नव्हती आणि तुम्हीही कधी पाहिली नसती. आणि नजर जाईल तिकडे फक्त या शेतकऱ्यांचाच हा 60 गुंठ्यांचा ज्वारीचा प्लॉट दिसत आहे.
तर शेतकरी भावांनो, तुम्ही पाहिलेला आहे संपूर्ण हा आपला रब्बी ज्वारीचा प्लॉट पाहिलेला आहे तुम्ही, आणि कशा पद्धतीनं रब्बी ज्वारी आलेली आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा प्लॉट तुम्ही पाहिलेला नसणार आहे कधीच मित्रांनो. ही कणसं बघू शकता, एक एक कणीस आहे ना, एक एक कणीस असं हातात मावना झालं. नयनरम्य असं दृश्य आहे या ठिकाणी. आणि उत्पन्न त्या मालकांकडून आपण जाणून घेऊया याचं कशा पद्धतीने नियोजन केलं होतं आणि आज हे त्यांचं जे बहरलेलं धान्य आहे हे पीक आलेलं बघून शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी आला ना, प्रत्यक्ष मी या ठिकाणी डोळ्याने पाहतोय तर मला या गोष्टीवर विश्वास बसत नाहीये आणि अतिशय असं नयनरम्य दृश्य आहे.
पक्ष्यांपासून संरक्षणासाठी हसूड, लगोरी, गोफण, दगडाचा या ठिकाणी वापर केलेला आहे.
याने पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी माच केलेला आहे, हे संपूर्ण क्षेत्र राखण्यासाठी माच केलेला आहे. वरती स्वतः ते चाबूक हसूड घेऊन हसुडाचा जो आवाज निघतो असा फटाकडी जो तोटा असतो आपला फटाकडी असतो त्याच्यापेक्षा जास्त जोरात आवाज या हसुडाचा येतो आणि तो असं वाजवत त्यांनी प्लॉटचं संपूर्णपणे संरक्षण केलेलं आहे. वाजवून दाखवा एकदा कसा आहे शेतकरी मित्रांनो आवाज. तर अशा पद्धतीने संपूर्ण नियोजन केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून पण थोडीफार माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांना सर्वात प्रथम तुमची ओळख करून द्या.
नाव विलास रामचंद्र काळे, मुक्काम पोस्ट सोनारवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
तर या ठिकाणी हा तुमचा असा नयनरम्य एकदम असं दृश्य असं पाहायला भेटतं या प्लॉटमध्ये, तर याच्या पाठीमागचं रहस्य काय आहे?
रहस्य काय, कष्ट करायची आपली तयारी पाहिजे, कष्ट केलं पाहिजे. पहिल्या स्टार्टला 4 फुटाची सरी धरली, सरीवर कृषी अधिकाऱ्याकडनं मल्हारपेठला जाऊन बियाणे घेऊन आलो. बियाणं आणलं, ते वाफा टाकला, वाफ्यानं तरू आणलं, तरून ते लगेच रोपं लावतो, कांदा लावतो असं लावून टाकलं आणि नंतर त्याची जोपासना केली.
म्हणजे टोकन पद्धतीने हे केलेलं नाही तुम्ही,
नाही, रोपं लावली,
म्हणजे एका वाफेमध्ये बी घातलं होतं का?
बी घातलं आणि नंतर मग ते उपटून परत लावलेलं आहे.
म्हणजे ह्या शाळू ते ही ज्वारीचं त्या ठिकाणी रोपं बनवून तुम्ही प्लॉटवरती गादी वाफेवरती रोपं बनवून नंतर या प्लॉटमध्ये लावले का?
हो हो, रोप लावले ते, तशी रोपं लावली.
म्हणजे टोकन पद्धतीने हे केलेलं नाही.
टोकन पद्धत नाही, टोकन पद्धत लावलं, बुंजकं लावलं होतं ते उपटलं आणि परत लावलं, दोन दोन लावलं, नंतर ते गव्हासारखं येईल ना.
हा, तर मित्रांनो हा एक प्लस पॉईंट आहे याच्यामधला. तर हे नवीनच या ठिकाणी यांनी प्रयोग केलेला आहे की भातासारखं कांद्याच्या तरवासारखं यांनी या ठिकाणी असं गादी वाफेवरती सुरुवातीला रोपं बनवून नंतर याची लागण केलेली आहे. तर याच्यामधलं एक रहस्य प्लस पॉईंट या ठिकाणी हा येतो.
तर अंदाजे तुमचं क्षेत्र संपूर्ण किती आहे?
संपूर्ण क्षेत्र तरी 60 गुंठ आहे.
60 गुंठ क्षेत्र आहे. आणि अंदाजे आता तुम्हाला हे पीक पाहता मला तर मी अंदाज पण काढू शकत नाही याचा, पण तुम्हाला किती उत्पन्न निघेल असे अपेक्षा?
तरी 25-30 पोती अपेक्षा आहे आपली.
25-30 पोती 60 गुंठ्यामध्ये शेतकरी मित्रांनो 25-30 पोती ज्वारी होण्याची शक्यता आहे या ठिकाणी. आणि विथ त्यांचा आंतरपीक ऊस सुद्धा महत्वाचं पीक, मेन ऊस सुद्धा चांगल्या पद्धतीने ऊस आलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे.
ऊस काढले, कांदा आहे इथे, लसूण आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं आहे.
एक नंबर आहे. कांदा लसूण सुद्धा याच्यामध्ये केलेला आहे.
ह्याच्यात आता हे जे दिसते मोत्यासारखी ज्वारी येणार. ज्वारी ज्वारी काय काय प्रश्नच नाही. हे तर काय काय आहे, तुरीसारखं म्हणजे ज्वारी आहे, तिचं काय आहे
हे केवढे मोठे दाणे बघू शकता मित्रांनो.
पूर्ण टोटली काय टेन्शनच नाही. ते काय पूर्ण.
दाण्यांची साईज बघू शकता, एकदम मोत्यासारखे मित्रांनो हे दाणे दिसत आहेत या ठिकाणी. अशी ज्वारी तुम्ही कधी पाहिलीच नसणार आहे. 25 पोते निघण्याची शक्यता आहे तुम्हाला.
हो,
आणि विथ कडबा पण याचा तुम्हाला
कडबा आहे, कडबा पाहिजे सर. कडब्याचं काय 2000 रुपये गोटवाले द्यायचं ठरलेला आहे, शेकडा ठरलेला आहे 2000 रुपये शेकड्याने.
2000 रुपये शेकडा ठरलेला आहे. तर ह्याला त्याच्यानंतर तुम्ही रोपं लावल्यानंतर पुढे तिथून पुढचं काय नियोजन केलं?
काय टॉनिक आणि कीटकनाशक फवारले आणि खत घातले,
खत कोणतं वापरलं
युरिया सुफला पोटॅश आणि 9-24-24.
आणि कीटकनाशक आणि टॉनिक मारली होती का?
हो, टॉनिक मारले.
आणि त्याच्यानंतर हे आता जे कणसं फुगलेले आहेत ह्याच्यासाठी काय वापरलं होतं?
ह्याच्यासाठी काय गोमूत्र आणि 05234.
मारलेलं ते ते कधी मारलं पाहिजे, त्याचा वेळ पोटरीतनं बाहेर आल्यानंतर मारलं पाहिजे.
हो, ते एक मारलेलं, ते पोटऱ्यातनं बाहेर आल्यानंतर. हो,
तर तुमचा अनुभव काय आहे? एक असं म्हणजे नवीन शेतकरी माझ्यासारखे नवीन जी लोक पाहणार आहेत ते अतिशय थक्क होऊन जाण्यासारखं तुमचा या ठिकाणी प्लॉट आलेला आहे. तर तुमचा स्वतःचा वैयक्तिक अनुभव तुमच्या शेतीबद्दल काय आहे?
शेती शेती ही कष्ट केले तर शेती आहे, नाहीतर कष्ट करणं शेती नाही. आज मला सांगा, या शेतात तुम्हाला कुठं तण, कुठं बांधाला घाण गुण कसलं काय असं काय बाकीचं काय पूर्ण म्हणजे पूर्ण टोटलीच काय तुम्हाला कालवणाचं काय कमी आहे का काय बाकीचं?
नाही, एकदम एकदम स्वच्छ.
आता गवार दिसते तुम्हाला, शाळू दिसतोय, ऊस तर दिसतोय, एखादं डालं नाही, काय प्रॉब्लेम आहे का काय ह्याच्यात?
नाही नाही.
काहीही नाही. फक्त कष्ट, कष्टाशिवाय चीज नाही. काहीही करा. कृषी अधिकारी येतात जातात.
राखण किती दिवस झालं धरले?
राखाना आता 2 महिने झाले. हो, कंटिन्यू 2 महिने,
कंटिन्यू 2 महिने झाले. खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो यांनी कष्ट केलेले आहे या ठिकाणी.
कंटिन्यू 2 महिने.
जर राखण धरली नसती तर पाखरांनी काही सुद्धा राखलं नसतं.
काय काय राखलं नाही. वांढरं राख डुकरं हे लय नासधूस करतात ना, मग राखण धरायचं लागतं.
कणीस बघू शकता मित्रांनो. आता ज्वारीला भाव काय चाललेला आहे?
4,500 ते 5,000 रुपये चाललेले आहेत क्विंटल.
मग तुम्हाला तुमच्या 60 गुंठ्यामध्ये किती 25 पोते होण्याची शक्यता आहे?
हो, 25 एक पोते होण्याची शक्यता आहे.
वाळून कोळून एक 24 क्विंटल जरी तुम्हाला उत्पन्न याच्यातून निघालं तरी आता तुमचा राहिला माझा राहिला 4,500 ते 5,000 मध्ये आपण धरूया 4,800 रुपयानं 4,800 जरी तुम्हाला 24 क्विंटलचा रेट मिळाला तरी तुम्ही आता किती महिने झाले त्याला?
याला आता 4.5 महिने झाले.
4.5 महिने. तर मित्रांनो 4.5 महिन्यांमध्ये 24 क्विंटल जर उत्पन्न निघालं तर 1,15,000 रुपयाचं उत्पन्न हे शेतकरी या ठिकाणी या त्यांच्या रब्बी ज्वारीपासून मिळवणार आहेत. विथ त्यांच्या शेतामध्ये ऊस त्यांचं मुख्य पीक जे आहे ते ऊस मुख्य पीक पाहू शकता या ठिकाणी. संपूर्ण ऊस पण किती जोमदार ऊस आहे. पाठीमागे लाईन ही ऊसाची पाहू शकता. मुख्य पीक यांचं ऊस आहे. याच्यामध्ये आंतरपीक म्हणून शाळू केला होता. तर ह्या आंतरपिकापासूनच शेतकरी मित्रांनो हे शेतकरी 1,15,000 रुपये आंतरपिकापासूनच आणि विथ कडबा याच्यात तुम्हाला किती होण्याची शक्यता आहे?
कडबा 500 कडबा होईल.
500 कडबा होईल. मग 500 कडबा तो 2,000 रुपयानं ठरवलं तुम्ही, 10,000 रुपये.
2000, 5 2 10, 10,000 रुपये कडबे.
तर मित्रांनो 10,000 रुपये कडब्याचं सुद्धा म्हणजे जी वैरण जाणार आहे तर ते वैरणीचं 10,000 रुपये होणार आहेत. तुम्हाला तुमचं हे पीक पाहून कसं वाटतं?
एक आनंदी आनंद आहे.
म्हणजे आधीपासूनच तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय?
शेती जवळजवळ 20 वर्ष झाले शेती करते.
पण असं तुम्हाला पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदा नाही. सोयाबीन बी असं चांगलं काढलं. सोयाबीनचं उत्पन्न चांगलं निघालं. सोयाबीन निघाले 30-35 पोतं तर सोयाबीन निघालं. काय चांगलं सोयाबीन झाल्यानंतर हाय ते सर्वच लागण केली. लागण केल्यानंतर हे शाळवाचं उत्पन्न केलं.
तर एक अतिशय समाजापुढे व इतर शेतकऱ्यांपुढे तुम्ही आदर्श ठेवलेला आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीचं पीक मी तरी आजपर्यंत पाहिलं नव्हतं. तर मित्रांनो शेती करत असताना अशा पद्धतीनं जर वैचारिक पद्धतीनं शेती केली तर निश्चितच आपण शेतीमध्ये चांगलं यश मिळवू शकतो आणि चांगलं उत्पन्न मिळवू शकतो. आणि शेतकरी हा बळीराजा आहे. या ठिकाणी 24 ते 25 क्विंटल ज्वारी पिकवल्यानंतर एकटा शेतकरी खाणार आहे थोडी, इतर लोकांपर्यंत सर्वांचं पोट भरण्याचं काम करणार आहे हा बळीराजा या ठिकाणी. तर त्यामुळे शेती या विषयाकडे दुर्लक्ष न करता आणि अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं शेती करा, समृद्ध शेती करा आणि चांगला नफा मिळवा. आणि माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या smart baliraja youtube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.